नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत E20 fuel म्हणजे नेमकं काय. आता जी नवीन वाहनं येत आहेत त्या प्रत्येक वाहनावर E20 असे स्टिकर येत आहे. तर हे E20 sticker काय आहे, काही वाहनामध्ये काही बदल झालेला आहे की इंधनामध्ये काय बदल झालेला आहे, हे आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, E20 हे एक पेट्रोल इंधन आहे ज्यामध्ये 20% इथेनॉल मिश्रित म्हणजेच इथेनॉल ब्लेंडेड असतं. इथेनॉल हे एक बायो इंधन असून हे ऊसाचा रस आणि अन्नधान्यापासून बनवलं जातं. भारत देश हा साखर उत्पादनामध्ये जगात प्रथम क्रमांकावर आहे, त्यामुळेच इथेनॉल उत्पादन ही भारतात मोठ्या प्रमाणात होते. आपल्याकडे रेग्युलर पेट्रोल असताना इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरण्याची प्रमुख दोन कारणे आहेत. त्यात पहिले कारण म्हणजे रेग्युलर पेट्रोलच्या वापरामुळे वाहनांमधून मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन होतं आणि वातावरणाची हानी होते. पण त्याच विपरीत आपण इथेनॉल मिश्रित इंधन ज्यावेळेस वापरतो त्यामुळे वाहनामधून कार्बन उत्सर्जन हे 30 ते 40% कमी होते आणि वातावरण दूषित होण्यापासून वाचते. त्याच पद्धतीनं E20 पेट्रोल वापरण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या देशामध्ये इंधन आयात ही जवळपास 80% विदेशातून होते आणि आपल्या इथं इथेनॉल निर्मिती मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे ही इंधन आयात 20% कमी होऊन आपल्या देशातील पैसा आपल्या देशात राहतो आणि अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. त्यामुळेही इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरामुळे एकतर वातावरण दूषित होण्यापासून वाचते आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्थाही मजबूत होते. मग प्रश्न हा पडतो की आपल्याकडे ज्या जुन्या गाड्या आहेत त्यामध्ये जर E20 पेट्रोल टाकलं तर आपल्या गाडीच्या मायलेजला किंवा आपल्या गाडीच्या इंजनाला काही फरक पडतो का? तर आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या जुन्या गाडीच्या मायलेजला किंवा इंजिनाला किंवा गाडी पार्ट्सना यामुळे कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही आणि आपल्या गाडीचे मायलेज जे होतं तेच राहणार आहे, त्यामध्ये वाढही होणार नाही आणि कमी होणार नाही. त्यामुळे हे इंधन एकदम सुरक्षित आहे, यामध्ये कसलीच दुमत नाही. त्याच पद्धतीनं आपल्या आता नवीन ज्या वाहन येत आहेत त्या E20 पेट्रोलला सपोर्ट करणारेच वाहन येत आहेत, त्यामुळे प्रत्येक वाहनावर E20 असं स्टिकर लावूनच येत आहे. शासकीय धोरणानुसार यापूर्वी आपण 2022 ते 2024 पर्यंत इथेनॉल मिश्रितच पेट्रोल वापरत होतो, पण ते इथेनॉल मिश्रित पेट्रोल ते प्रमाण कमी जास्त होतं. काही वेळा आपल्याला E5, E10 किंवा E15 म्हणजेच 5%, 10% आणि 15% मिश्रित इथेनॉल आपल्याला वापरायला मिळाले आहे. पण 2025 नंतर पूर्ण 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोलचे जे शासनाचे धोरण होते त्याप्रमाणे आता आपल्याला E20 म्हणजेच 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरायला मिळत आहे. मित्रांनो, भारताच्या दळणवळण क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारे CNG, LPG हे इंधन आपण पाहिले असतील.
त्यामध्ये भर म्हणून इलेक्ट्रिक व्हेकल आपण पाहिले असेल, पण त्याही पुढे जाऊन इथेनॉल मिश्रित म्हणजे E20 पेट्रोल हे एक आपल्या दळणवळण क्षेत्राला एक मैलाचा दगडच ठरणार आहे, यात कसलीच शंका नाही. मित्रांनो, E20 पेट्रोल बद्दल आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच संपूर्ण माहिती मिळाली असेल अशी आशा करतो. या विपरीत जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. यासारखे आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.